शेतातील काडी कचरा, पालापाचोळा, काढणीनंतरचे पिकाचे अवशेष, पाचट, धसकट हे अनेक शेतकरी जाळून टाकतात. पण या टाकाऊ सेंद्रिय पदार्थापासून उत्तम प्रतीचं कंपोस्ट खत तयार करता येतं. हे कंपोस्ट खत कसं तयार करायचं याविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती या व्हिडिओद्वारे पाहूयात. पिकाच्या काढणीनंतर सेंद्रिय पदार्थ मोठ्या प्रमाणात मिळतात. या सेंद्रिय पदार्थांपैकी काही घटक लगेच कुजतात, पण काही सेंद्रिय घटकांना कुजण्यासाठी बरेच दिवस लागतात. ऊस तोडणीनंतर हेक्टरी सहा ते आठ टन पाचट मिळते, तर गहू काढणीनंतर हेक्टरी दोन ते पाच टन गव्हाचे काड मिळते. हे ऊसाचे पाचट किंवा गव्हाच्या काडापासून जर खत बनवलं तर तेवढ्याच प्रमाणात कंपोस्ट खत मिळतं. कंपोस्ट जीवाणूचा वापर केल्यास शास्त्रीय पद्धतीनं कुजण्याची प्रक्रिया लवकर होते आणि अन्नद्रव्यांनी युक्त खत मिळते. आता आपण कंपोस्ट खत तयार करण्याची पद्धत पाहूयात. कंपोस्ट खत तयार करताना सुरुवातीला न कुजणारे घटक लवकर कुजवावेत यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी एका ड्रममध्ये प्रति टन पाचटसाठी शंभर किलो शेण तसेच सेंद्रिय पदार्थ लवकर कुजवणारे जीवाणू एक किलो पाण्यात मिसळून मिश्रण तयार करावे. तर दुसऱ्या ड्रममध्ये पुरेसे पाणी घेऊन प्रति टन पाचटसाठी आठ किलो युरिया आणि दहा किलो सुपर फॉस्फेट मिळवून द्रवण तयार करावे. त्यानंतरच्या ऊसाच्या पाचटाचे किंवा उपलब्ध असलेल्या कोणत्याही सेंद्रिय पदार्थ आणि काडी कचऱ्याचे शक्य तेवढे बारीक तुकडे करावेत. खोल खड्डा करून या तुकड्यांच्या खड्ड्यात वीस सेमी जाडीचा थर द्यावा. पाचटच्या थरावर युरिया आणि सुपर फॉस्फेटचे तयार केलेले द्रावण शिंपडून नंतर शेणकाला आणि जीवाणूचे मिश्रण प्रत्येक थरावर सारख्या प्रमाणात टाकावेत. त्यानंतर आवश्यकतेनुसार जास्तीचे पाणी टाकावे, जेणेकरून कंपोस्ट केलेला काडी कचरा ओला राहील, पण खड्ड्यात पाणी साठणार नाही. अशा पद्धतीने थरावर थर देऊन खड्डा मातीने अगर शेणाने झाकून घ्यावा, म्हणजे खड्ड्यातील पाण्याचे बाष्प होऊन उडून जाणार नाही. दीड महिन्याच्या अंतराने खड्ड्यातील खताची चाळणी करावी आणि गरज असेल तर पाणी टाकावे. असे केल्याने चार ते साडेचार महिन्यात चांगले कुजलेले कंपोस्ट खत तयार होते. चांगल्या कुजलेल्या कंपोस्ट खतामध्ये एक ते एक पॉईंट पाच टक्के नत्र आणि कर्ब आणि नत्र गुणोत्तर वीस पॉईंट एक राहते. असे चांगल्या प्रतीचे कंपोस्ट खत वापरल्याने जमिनीची सुपीकता तर वाढतेच, याशिवाय पिकांचे उत्पादन वाढण्यासही मदत होते. कंपोस्ट खत रासायनिक खतांची उणीव संपूर्णपणे भरून काढत नसले तरी कंपोस्ट खत रासायनिक खतांना पूरक म्हणून वापरणे फायद्याचे असते. त्यामुळे तुम्ही शेतातील पिकाचे अवशेष जाळून टाकण्यापेक्षा त्याचं कंपोस्ट खत तयार करा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. हो, आणि ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.